सोमवारी संध्याकाळी nagpur शहरात झालेल्या हिंसाचाराचे पडसाद संपूर्ण राज्यामध्ये उमटले. या हिंसाचारामध्ये अनेक गाड्यांची तोडफोड झाली, तर हल्लेखोरांनी स्थानिक लोकांच्या घरांनाही लक्ष्य केलं. त्यामुळे नागपूरमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आलेल्या पोलिसांवरही हल्लेखोरांनी हल्ला चढवला. यामध्ये अनेक पोलीस जखमी झाले. याबाबत दाखल केलेल्या एफ I R मधून आता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलिसांवर हल्ला करण्यासोबतच हिंसाचार करणाऱ्यांनी महिला पोलिसांसोबत गैरकृत्य केलं. महिला पोलिसांना शिवीगाळ करत त्यांचा विनयभंगही करण्यात आल्याची माहिती एफ I R मधून देण्यात आली आहे. या सगळ्यांचा सामना करत पोलिसांनी ही परिस्थिती नियंत्रणात आणली आणि हल्लेखोरांना ताब्यात घेतलं. आता nagpur शहरातल्या अकरा ठिकाणी संचारबंदी लागू करण्यात आली आहे. पण नागपुरातला हा हल्ला पुनर्नियोजित असल्याचे आरोप होत आहे. नागपुरातल्या हल्ल्याबाबत एफ I R मध्ये कोणते खुलासे करण्यात आले आहेत, त्याबरोबरच पोलिसांसोबत नक्की काय घडलं, काय झालं आणि जखमी झालेल्या पोलिसांनी हल्लेखोरांना कसे पकडले, हे सगळे जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. नागपूरमध्ये जी परिस्थिती आहे सध्या आणि नागपूरमध्ये जी घटना घडली आहे त्याबद्दलच आजच्या या व्हिडिओतून आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आधी ज्या ठिकाणी हा हिंसाचार घडला त्या भागाविषयी थोडक्यात जाणून घेऊया. तर nagpur शहर परिसरातील नागपूरमधील विधानसभा क्षेत्रात येणाऱ्या महाल परिसरामध्ये सोमवारी हिंसाचार झाला. आता nagpur विधानसभा मतदारसंघात हिंदू आणि मुस्लिम असे दोन समाज मोठ्या प्रमाणावरती आहे. इथल्या मोमीनपुरा या भागात मुस्लिम समाजाची मोठी लोकवस्ती आहे, तर महाल सारख्या भागामध्ये हिंदू समाज बहुसंख्य आहे. इथे हे दोनही समाज पहिल्यापासून गुण्या गोविंदांनी राहतात. इथल्या प-, पोद्दारेश्वर राम मंदिरातून दर रामनवमीला पालखी निघते. ही पालखी ओढायला मुस्लिम समाजाचे लोक असतात, त्यांच्याकडून पालखीवर पुष्पवृष्टीही केली जाते, असं काही स्थानिक पत्रकार सांगतात. अशी परंपरा असलेल्या या भागामध्ये हल्ला झाल्यानं स्थानिकांनीही आश्चर्य व्यक्त केलं आहे. हा हल्ला बाहेरून आलेल्या लोकांनी केला आणि हा हल्ला सुनियोजित गटाचा भाग असल्याचं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सभागृहात सांगितलं. आता या हिंसाचारात हल्लेखोरांनी सगळ्यात जास्त टार्गेट केलं ते पोलिसांना. हल्लेखोरांनी केलेल्या हल्ल्यामध्ये पंचेचाळीस गाड्या फोडण्यात आला, तर तब्बल चौतीस पोलीस जखमी झाल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तसेच काही महिला पोलिसांचा विनयभंगही करण्यात आला. हल्ल्याच्या दिवशी नक्की काय झालं, तर पोलिसांवर हल्ला कसा झाला ही माहिती आता एफ I R मधून समोर आलेली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक जितेंद्र गाडगे साहेब यांनी सरकारतर्फे दाखल करण्यात आलेल्या तक्रारीमध्ये सोमवारी नक्की काय झालं याचा तपशील दिला आहे. सतरा मार्चला शिवजयंती निमित्त महाल परिसरातल्या गांधी गेट परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी झालेल्या या आंदोलनामध्ये औरंगजेबाचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. त्यानंतर मायनॉरिटी डेमो पार्टीचे शहराध्यक्ष फहीम खान यांच्यासोबत पन्नास ते साठ जणांचा जमाव गणेशपेठ पोलीस स्टेशनमध्ये जमला. त्यांनी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांविरुद्ध तक्रार नोंदवली. त्यानुसार गणेशपेठ पोलिसांनी नऊ जणांविरोधांमध्ये गुन्हा दाखल केला. तेव्हा या जमावातील लोकांना शांत राहण्याचं आवाहनही पोलिसांकडून करण्यात आलं होतं, अशी माहिती एफ I R मध्ये देण्यात आली आहे. पण तरीही या लोकांनी मुस्लिम समाजातील पाचशे ते सहाशे जणांचा जमाव जमवला आणि हे सगळे संध्याकाळी चार वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक इथे जमले. धार्मिक वाद निर्माण करण्यासाठी कट रचून हा सगळा जमाव गोळा झाला. त्यावेळी पोलिसांनी त्यांना आपापल्या घरी जाण्याची विनंती केली, पण त्याच्यापैकी कुणीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतं. पोलीस तसेच सामान्य नागरिकांना मारहाण आणि सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करण्याच्या हेतूने सोशल मीडियावर चेतावणी देत होते. त्यांनी एकमेकांना दंगा करण्याची चेतावणी देत देत असताना पोलिसांबद्दल अफवा पसरवल्या. त्यानंतर त्या जमावानं पोलिसांवर एकच हल्ला चढवल्याचं एफ I R मध्ये सांगण्यात आलं. एफ I R मध्ये सांगण्यात आलं. या जमावाने कुऱ्हाड, दगड, लाठ्या, काठ्या आणि इतरही घातक शस्त्र घेऊन परिसरामध्ये दहशत निर्माण केली. लोकांना धाक दाखवून त्यांना धर्माधर्मात शत्रुता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. एफ I R मध्ये असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर या जमावानं धार्मिक मजकूर असलेली चादर जाळण्याची अफवा पसरवत पोलिसांवर हल्ला चढवला. त्यांनी दगड, लाठ्या, काठ्या आणि घातक शस्त्रानं ठिकठिकाणी मारून पोलिसांना जखमी केलं. त्यांनी पोलिसांवर पेट्रोल बंबही फोडले. या जमावातील लोकांनी भालदापुरा चौकात दगड आणि धारदार शस्त्रांनी पोलिसांनी ठा पोलिसांना ठार मारण्याचा प्रयत्न देखील केला. यामध्ये असंख्य पोलीस जखमी झाल्याची माहिती एफ I R मध्ये नोंदवण्यात आलेली आहे. इतकंच नाही तर जमावातील लोकांनी परिसरातील सीसीटीव्ही फोडले, अंधार करण्यासाठी रस्त्यावरचे लाईटही फोडले. त्या अंधाराचा फायदा घेत त्यांनी काही महिला पोलिसांचा विनयभंग केला. त्यांना विवस्त्र करण्याच्या उद्देशाने एका महिला पोलीस कर्मचाऱ्यांच्या युनिफॉर्मला आणि अंगाला स्पर्श केला. त्यांनी इतरही काही महिला कर्मचाऱ्यांकडे बघून आक्षेपार्ह इशारे केले आणि त्यांना शिवीगाळ करत अश्लील शेरेबाजी केल्याचीही तक्रार एफ I R मध्ये देण्यात आली आहे. भालदारपुरा, गंजीपेठ, गीतांजली चौक, चिटणीस पार्क, नातिक चौक या ठिकाणी हा सगळा प्रकार घडला. हल्लेखोरांनी पोलीस उपायुक्त नितीन कदम यांच्या डोक्यावर कुऱ्हाडीने वार करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी हातामध्ये घेतल्यामुळे त्यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली. तसंच जमावाकडून आलेला एक मोठा दगड पोलिसांना लागला, त्यामुळे ते जखमी झाले. पण त्यावेळी परिस्थिती चिघळलेली असल्यामुळे ती नियंत्रित करण्यासाठी चांदक यांनी आपल्या दुखापतीकडे दुर्लक्ष केलं आणि पुढचे अडीच तास जमावाला पांगवण्याचं काम त्यांनी केलं, त्यांची धरपकड करण्याचं काम त्यांनी केलं.
पण या दुखापतीमुळे चांदक यांचं चांदक यांचे गुडघ्याचे लिगामेंट्स फाटले, त्यामुळे त्यांना पुढचे सहा आठवडे चालता येणार नसल्याचं बोललं जात आहे. हल्लेखोरांच्या या हल्ल्यामध्ये तब्बल चौतीस ते चाळीस पोलीस जखमी झाले, पण दुखापत होऊनही हल्ला हल्लेखोरांची धरपकड करणाऱ्या पोलिसांचं कौतुकही केलं जात आहे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांचं कौतुक केलंय. आता पोलिसांनी हल्लेखोरांचं कॉम्बिंग ऑपरेशन नक्की कसं केलं ते बघूयात. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रित आणल्यानंतर हल्लेखोरांची धरपकड सुरू झाली. महालचा परिसर हा छोट्या छोट्या गल्ल्यांचा असल्याने हल्लेखोर या गल्ल्यांचा फायदा घेत पळून जात होते. त्यामुळे पोलिसांनी सगळ्यात आधी महाल आणि भालतपुरा रस्त्यावर बॅरिकेडिंग करत भक्कम तटबंदी केली. महाल, हंसापुरी, मोमीनपुरा परिसरामध्ये पोलिसांनी गस्त वाढवली. चौका चौकामध्ये पोलीस बंदोबस्त लावण्यात आला. तसेच गल्लीमध्ये गल्ली गल्लीमध्ये पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले. जवळपास सहा हजाराच्या वर पोलीस हल्लेखोरांना ताब्यात घेण्यासाठी सगळे प्रयत्न करत होते. सीसीटीव्ही तपासण्यात आले. ज्या घरामध्ये हल्लेखोर पळाले त्या घराघरात जाऊन त्यांची धरपकड सुरू केली. तुळशीबाग, चिटणीस नगर, शुक्रवार तलाव परिसर, अग्रसेन चौक, दौसर भवन चौक, हंसापुरी, मोमीनपुरा इथले सगळे रस्ते बंद करण्यात आले. हे हल्लेखोर पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्या सगळ्या वाटा बंद करून पोलिसांनी हल्लेखोरांना ताब्यात घेतलं. आतापर्यंत एकूण एकावन्न हल्लेखोरांना ताब्यात घेण्यात आलं असून इतरांचाही पोलीस शोध घेत आहेत. या हिंसाचारामागचं काश्मीर पॅटर्न असल्याचं आता चर्चा होत आहे. काश्मीरमध्ये ज्या पद्धतीने असामाजिक घटक काही वर्षापूर्वी दगडफेक करायचे, तशाच प्रकारची दगडफेक नागपुरात झाल्याचं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. या प्रकरणाची महाराष्ट्र एटीएस कडून समांतर चौकशी सुरू होणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयाकडून एक किलोमीटर अंतरावर ही घटना घडली होती. त्यामुळे या हल्ल्यामागची सगळी कारणं आता शोधली जात आहेत. अकरा अकरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पोलिसांकडून संचारबंदी लागू करण्यात आली आहे. त्यामुळे सध्या परिसरामध्ये शांतता असली तरी पोलिसांकडून बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आता हा हल्ला नेमकी नेमका कसा झाला त्यामागची कारणं शोधली जात आहेत, पण पोलिसांसोबतच झालेला हा प्रकार अतिशय संतापजनक आहे, निंदनीय असल्याचं बोललं जात आहे. या घडामोडीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तर ही जी माहिती तुम्ही आता ऐकली की महिला पोलिसांवर देखील त्यांनी विनयभंगाचा प्रयत्न केला, अश्लील चाळे केले, वाईट वाईट गोष्टी बोलल्या, तर या सगळ्या घटनेबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, तुमचे काय म्हणणे आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.